आज परत भरलाय मंगळवारचा बाजार.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa.
आता आम्ही आलेलो आहे मार्केटमध्ये. मागे फार जाम झाले सगळं मार्केट.
काहीच कळलं नाही मला.
100.
कापड चांगलं वाट.
हो.
भाजीपाल्याचं. हवे ना. पुढच्या मंगळवारी कसं गर्दी असते.
पुढच्या मंगळवारी गर्दी भेटन.
तर मंगळवारच्या बाजारामध्ये आज आम्ही आलेलो आहे. भरपूर गर्दी आहे. पाऊस नसल्यामुळं मंगळवारचा बाजार पण छान बसलेला आहे. आणि रुपालीचं घ्यायचं चाललेलं आहे, तर मग मी पण बघत होते, कारण ह्या खूप सुंदर अशा नथ इथं दिसत होत्या आणि खूप छान छोट्यामध्ये होत्या, एक स्टोनच्या होत्या, त्यानंतर मोठ्यामध्ये पण होत्या, खूप सुंदर सुंदर होत्या. आणि रुपालीला घ्यायची होती नथ, तर माझ्याकडं भरपूर आहेत सेट वगैरे आलेले, तर त्याच्यामध्ये भरपूर असे 2-4 माझ्याकडं आहेत, तर त्याच्यामुळं मग मी फक्त बघत होते, छान वाटतंय म्हणून. पण रुपालीला घ्यायचं तर आम्ही दोघीजणी शॉपिंग करतो. आता मंगळवारच्या बाजारामध्ये दिवाळीची शॉपिंग करणार आहे, तर तिने काय काय गोष्टी घेतल्या, तर आता बघू काय काय अजून घेते. नथ वगैरे घेतलेली आहे, बांगड्या घेतलेल्या आहेत, अजून काय काय घ्यायचं आमचं चालू आहे. तर बघूया आता पुढे जाऊन अजून काय काय भेटतंय, काय काय घेतोय ते, कारण पुढच्या मंगळवारी अजून जास्त गर्दी असणार आहे, कारण मग दिवाळीच येणार आहे पुढच्या मंगळवारनंतर, तर आणि गावाला पण जायचं आहे, त्याच्यामुळं मग ह्याच मंगळवारी बघूया. ती म्हणते की शॉपिंग करूया ह्या मंगळवारमध्ये, तर आता बघूया बाजारात शॉपिंग चालली आमची.
आता मार्केट बस.
तर त्या ठिकाणाहून रुपालीने नथ वगैरे घेतली. तर आता आम्ही चाललेलो आहे पुढं.
छान आहेत चप्पला. माझे तर चप्पल कधीची बाई, किती दिवसाची चप्पल आहे माझी. मार्केटच मार्केट आहे, सगळं फुल मार्केट भरलेलं आहे. इकडून तर रस्ताच नसतो जायला अजिबातच कसलाच. चल रुपाली मॅडम जिथं तिथं नुसत्या बघत बसतात. आता इथं काय आहे दुसरं नवीन जे नसेल तिथं, नसेल तिथं पण बघती काय आहे इथं, काय आहे दुसरं, काय आहे, काय बघायला भेटेन अजून.
ते म्हणते तेच तुला येड लागतं. चला
बाजार म्हटलं येड लागतो पण ते तर हाय. काय हो? ती बाई नुसती ढकलती, ती बाई नुसती ढकलती अशी हा पुढा अशी दिसली ती, ती बाई नुसती ढकलत होती आपल्याला.
चला यायचं त्यात ही पण बघत लगेच डोकाव. हा चला तू चला मम्माच्या पुढे.
चल प्रांजू, हे बांगड्या किती सुंदर आहे तिथं बघ ना. घ्यायच्यात. काय काय घेतलं मार्केट मधून?
पिस्ता घ्यायचंय. पिस्ता मध नाही, हे घे तुला घेतलंय अमोल.
अरे तुमची अजून व्हायची शॉपिंग, तुमची शॉपिंग अजून व्हायची, अजून मी कोणालाच काय घेतलं नाही.
आहे का नाही? दादाची किती झाली घ्यायची अजून पोरांची चाललंय पुढच्या मंगळवारी.
चाललंय. तरी रुपालीची अर्धी शॉपिंग झाली बर का. हिचं असं असतं ना, इथं घेऊ तिथं घेऊ तिथं घेऊ, नुसतं बघायचं.
<laughs>
तिकडून फोनवर फोन भाऊजींचे की ये लवकर, हा हा येते येते, हो येते येते फक्त म्हणायचं.
ते बाराची रडत नाही मग परत पुढच्या मंगळवारी गर्दी लक्षात राहत नाही काय घ्यायचं ते.
हा आणि गर्दी असते भरपूर. तर पुढचाच मंगळवार राहिलाय ना, तर मला पण बांगड्या वगैरे घ्यायच्यात, कारण माझ्या पण बांगड्या नाही येत आता.
तर हा तर मला हिरव्या बांगड्या भरून त्यामध्ये मध्ये त्या भरायच्या बांगड्या, ते लय भारी लुक दिसतो.
हा छान दिसते आहे ना, छान दिसते.
लय हौस होती ती तशी बांगड्या भरायची.
होय मी पण घेईल आता, बघू कधी होते आता घेणं. तर चला आता आम्ही करणार आहे मच्छी.
कुपा बघू आपण.
मच्छी घ्यायचे का काय घ्यायचे काय माहिती. दोघींचा एकच प्लॅन ठरला की काहीतरी
कुपा आहे का? कुपा बघा बरं.
नाही माहित जास्त
कुपा कुपा कुठे हे कुपा?
आहे ना. तो सुरमई दिसते, कुपा नाहीये.
कुपा पाहिजे. तो कुपा आहे का तिथं? तो कुपा आहे. हाय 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 चला.
हो, छोटा आहे ग तो. सापडला फायनली कुपा.
सुरमई कितीला ती?
काय आहे मला हाय का कुप्पा आहे? आज माल नाही का? वांब्याचं पण कालवण छान होतं.
तर रुपाली भाऊजींना फोन करून सांगत होते की कुप्पा भेटलेला नाही आहे, वांब्याचं कालवण करायचं का? तर भाऊजी म्हटले नको, कारण त्यांना आवडत नाही.
काही घेते ते मग अर्धे अर्धे मग घेतले असते. तू पण बघत होतो पण तू पण नाही घेते.
काय होतंय प्रांजल? कंटाळा आलाय ना? घरी जायचंय ना? घरी जायचंय का तिला? उरक पटापटा. थांबलोय आम्ही मार्केटमध्ये आलोय आता. किती वाजले काय माहिती. चला जाऊ का मग? झालं असेल. हं? नाही, दिवाळीचं ते हे आलं, सुनेत्रा म्हणून ती एक बाई आहे, सुनेत्रा म्हणून ती बाई आहे, ती दिवाळीची ती माहिती सांगत असते तिचे व्हिडिओ. बाय.
बाय, जातो आता लेट.
आम्ही पण जातो, उशीर होतोय आता स्वयंपाक करायला. बाय प्रांजू, जाऊ का ग? ओय.
हा बाय, जाते भाजी घेते.
हा.
तर आम्हाला कुप्पा काय भेटला नाही, दोघींना पण घ्यायचा होता आणि खूप दिवसातून मी मच्छी घेते होते, त्याच्यामुळं कुप्पा घ्यायचा होता. वेदांतला आवडतो आणि सगळ्यांना आवडतो, त्याचा रस्सा छान लागतो, तळलेली पण छान लागते, पण तो काय भेटला नाही आम्हाला. तर रुपालीचा मूड ऑफ झाला, तिने घेतले चिकन आणि मी घेतली मग दुसरी मच्छी घेतली, वाम घेतली कालवणासाठी म्हणजे भाजीसाठी, आणि तळायला बांगडा घेतला. तर आता मी बांगडा समीक्षासाठी फिक्का तळते आणि त्याच्यानंतर आमच्यासाठी. तर 200ची वाम घेतली मी आणि 100चे 3 कुपे घेतले, तर 300ची मच्छी झाली. आणि आता चला मी तळायला लागलेली आहे. छान स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कुप्याचं कालवण करायचं आहे आणि ह्या मच्छीला मसाला लावून घेतलेला आहे बांगड्याला. आता छान तळायचं आहे, फ्राय करायचे आहेत मस्तपैकी आणि त्यानंतर मस्तपैकी खायचे.
तर मच्छी पण तळलेली आहे माझी आणि त्याच्यानंतर कालवण पण झालेलं आहे. छान असं तरी आलेली, पण हे थोडंसं फिल्टर वेगळं आहे ना, तर त्याच्यामुळे कालवणाचा कलर कसा आहे हद दिसत नाही, पण एकदम छान असं चॉकलेटी चॉकलेटी तरी आलेली ह्याला आणि मस्त वाटते. आणि छान मच्छी पण तळलेली शिजलेली आहे छान. तर आता मी जेवण करून घेते, कारण मिस्टरांना उशीर होणार आहे यायला. तर माझं माझं रुटीन जे आहे ते जेवणाचं टाईम टू टाईम मी करतेच. तर गरम गरम भाकरी, मच्छीचं कालवण, तळलेली मच्छी असं आपण खाणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.